नमस्कार लीड महाराष्ट्र या बातमीपत्रात आपले स्वागत आहे कार्यसम्राट माननीय श्री सुरेश बापू आवटी यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम व भव्य स्पर्धांचे मिरजमध्ये आयोजन विविध सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक तसेच क्रीडा क्षेत्रात आपल्या कार्याच्या बळावर वेगळी ओळख निर्माण करणारे कार्यसम्राट माननीय सुरेश बापू आवटी यांच्या वाढदिवसानिमित्त मिरज शहरात भव्य उपक्रम स्पर्धा व स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले आहे मिरज म्हैस धारक असोसिएशन यांच्या मान्यतेने गुरुवार दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता धर्मवीर संभाजी एकता चौक कमानवेश मिरज येथे मोटारसायकलसोबत म्हैस पळवणे या अनोख्या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे या स्पर्धेचे प्रथम पारितोषिक अकरा हजार रुपये रोख व चांदीचे गदा असे जाहीर करण्यात आले आहे त्यानंतर बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्या दिवशी जन्मलेल्या पाच नवजात बालकांना सोन्याची नाणी भेट दिली जाणार असून रुग्णांना फळवाटफी करण्यात येणार आहे तसेच लाडू तुला व वही तुला या पारंपरिक उपक्रमानंतर सायंकाळी पाच वाजता मान्यवरांचा भव्य सत्कार समारंभ होणार आहे याच दिवशी सायंकाळी पाच वाजता कैलासवासी रावी भिडे मुकबधीर शाळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाशेजारी स्नेहभोजनाची सोय करण्यात येणार आहे कार्यक्रमाच्या या मालिकेत तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस हा दिवस महिलांसाठी विशेष ठरणार आहे प्रभाग क्रमांक चारमध्ये महिलांसाठी लोकप्रिय होम मिनिस्टर खेळाचे आयोजन करण्यात आले असून यातील प्रथम विजेत्यास इलेक्ट्रिक व्हेकल स्कूटर व पैठणी द्वितीय विजेत्यास फ्रीज व पैठणी तर तृतीय विजेत्यास बत्तीस इंची एल डी टी व्ही व पैठणी अशी आकर्षक बक्षिसांची लयलूट होणार आहे याचसोबत आणखीन पंचवीस पैठण्या व शंभरहून अधिक विविध बक्षिसे तसेच उपस्थित सर्व महिलांसाठी आकर्षक भेटवस्तू देण्याची घोषणा करण्यात आली आहे होम मिनिस्टर कार्यक्रम आर्तेकर हॉल मालगाव वेस मिरज येथे सायंकाळी साडेपाच वाजता आयोजित केला आहे दिनांक सहा डिसेंबर रोजी प्रभाग क्रमांक तीन मध्येही मोठ्या उत्साहात खेळ पैठणीचा हा कार्यक्रम पार पडला आहे दिनांक बारा डिसेंबर रोजी आपल्या मिरजेतील ज्येष्ठ नेते कार्यसम्राट आदरणीय ने सुरेशबा पावटे यांच्या वाढदिवसानिमित्त के रावी बिडे मुख्यमधील शाळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान या ठिकाणी सायंकाळी पाच वाजता भव्य सत्कार समारंभ व स्नेहभोजनाचं आयोजन केले आहे आणि सर्व मिरजकर आणि आपल्या सर्व नागरिकांना आपल्याला विनंती करतो की आपण त्या कार्यक्रमास उपस्थित राहावे त्याच पद्धतीनं उद्या दिनांक अकरा डिसेंबर रोजी महेश धारक असोसिएशनच्या माध्यमातून महेश पळवणे स्पर्धा एकता चौकीत घेतलेला आहे आणि वाढदिवसानिमित्त नुकताच सहा डिसेंबरला प्रभाग क्रमांक तीन येते खेळ पैठणीचा कार्यक्रम पार पडला त्याच पद्धतीनं तेरा डिसेंबर शनिवार रोजी आरतीकर हॉल इथे प्रभाग क्रमांक चारच्या महिलांसाठी भव्य दिव्य खेळ पैठणी ज्यामध्ये पहिल्या प्रथम बक्षिसाच ई बाईक स्कूटर ही ठेवलेले आहे तर या सगळ्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहावी ही विनंती